नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र Live. आणि सातारा लोकसभा निवडणूक संपली, आज निकाल आहे. 18व्या लोकसभेचा आज महत्त्वाचा दिवस आहे आणि साताराचा खासदार कोण असणार याकडे आपण आज दिवसभर ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून माहिती घेणार आहे.
या विशेष न्यूज बुलेटिनचे प्रायोजक आहेत Yashoda technical campus Satara, Hindustan hi tech nursery Pimpri, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा आणि यशवंत विद्यापीठाचे श्रीमती प्रेमलताई चव्हाण पॉलिटेक्निक कराड.
आता सध्याची काय परिस्थिती आपण जाणून घेऊया. सध्या खरं तर शासकीय गोदाम जे आहे सातारामधलं, सातारा शहरालगतचं, यामध्ये मतमोजणी काही वेळात अगदी सुरू होणार आहे. खरं तर 8 वाजता ही मतमोजणी सुरू होणार आहे, यासाठी लगबग सुरू आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या नेतृत्वाखाली हे मतमोजणी सध्या सुरू होते. 856 कर्मचारी या ठिकाणी कार्यरत आहेत. सकाळी 6 वाजल्यापासून, अगदी 5:30 वाजल्यापासून कर्मचारी या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली होती. सध्या कर्मचारी आतमध्ये आहेतच, मात्र महत्त्वाचं म्हणजे जे मतमोजणी अधिकारी आहेत, मतमोजणी प्रतिनिधी आहेत, या प्रतिनिधींना आत सोडण्याचं काम सुरू आहे. अगदी काही क्षणामध्ये ही मतमोजणी सुरू होणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे ते म्हणजे कशा पद्धतीनं ही निवडणूक साधारणतः झाली आणि अटीतटीची निवडणूक होणार आहे. कारण भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार उदयनराजे भोसले आणि महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यामध्ये जरी तुल्यबळ लढत असली तरी अपक्ष असतील किंवा इतर लोक जे असतील किंवा एकूण 16 उमेदवार आहेत, कोण किती मतदान घेतं याच्यावर विजयाचं गणित अवलंबून आहे. कारण आत्तापर्यंतच्या इतिहासात सातारामध्ये मोठ्या मताधिक्यानं उदयनराजे निवडून आले, मात्र यावेळची परिस्थिती खूप वेगळी होती आणि काटेकी टक्कर म्हणता येईल. खरं तर माझ्यासमोर कागद आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर 16 उमेदवार होते, ही 18वी लोकसभा आणि महत्त्वाचं म्हणजे आता सध्या पोस्टलची मतमोजणी सुरू होणार आहे. 6,500 पोस्टलचं मतदान आहे आणि 6,500 पोस्टलचं मतदान सुरुवातीला कोणाला मिळतं याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यानंतर खरं तर विधानसभा निहाय या ठिकाणी ही मतमोजणी सुरू होईल. साधारणतः 6 तासात साधारणतः मतमोजणी ही संपेल असा अंदाज आहे. मात्र 12 वाजेपर्यंत हा कौल मिळेल असं एकंदरीत जिल्हाधिकाऱ्यांनी कालच सांगितलेलं आहे. एकूण 20 टेबल ठेवण्यात आलेले आहेत. एकूण 6 विधानसभा मतदारसंघ म्हणजेच कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण, कोरेगाव खटाव, सातारा जावली आणि वाई खंडाळा ही 6 विधानसभा मतदारसंघावाईज 20-20 टेबल साधारणतः ठेवलेले आहेत. म्हणजे जे मोठे विधानसभा मतदारसंघ आहेत म्हणजे सातारा जावली आणि वाई ह्याच्या मात्र 23 फेऱ्या होणार आहेत आणि जे 4 मतदारसंघ राहिलेले आहेत त्यांच्या 17 फेऱ्या होणार आहेत. खरं तर महत्त्वाचं ही अपडेट आहे आणि आता काही क्षणामध्ये पोस्टल मतदानाला सुरुवात होते, याकडे सुद्धा आपण लक्ष देणार आहोत. मात्र तत्पूर्वी ही निवडणूक कशी रंगत होत गेली, महायुती आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून मोठी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळते. अनेक ठिकाणी शशिकांत शिंदे यांचे सुद्धा विजयाचे बॅनर आलेले आहेत, उदयनराजे भोसले यांचे सुद्धा विजयाचे बॅनर आले आहेत. मात्र यामध्ये विजय कोण होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर सातारा जिल्ह्याचा इतिहास असा आहे की आत्तापर्यंत या मतदारसंघानं काँग्रेस विचाराच्या उमेदवाराच्या पाठीशी राहण्याचा आत्तापर्यंतचा हा इतिहास आहे. मात्र ह्यावेळी हा इतिहास मोडणार का, का तोच इतिहास पुढं चालू राहील हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. अनेक ठिकाणी उदयनराजे भोसले विजय होणार की शशिकांत शिंदे विजय होणार या संदर्भाच्या अनेक पैजासुद्धा लागलेल्या आहेत. खरं तर ही निवडणूकच तशी होती, कारण खरं तर एक्झिट पोल काही सांगू, मात्र प्रत्यक्ष कुणी कुणाला किती मतदान दिलं आहे हे आज कळणार आहे, काही क्षणात कळणार आहे. 8 वाजता या ठिकाणी ह्या मतमोजणीला प्रत्यक्ष सुरुवात होईल. सुरुवातीचा साधारणतः अर्धा ते पाऊण तास पोस्टल मतमोजणी जाईल, म्हणजेच 8:45 वाजता EVM मशीनला सुरुवात होईल. खरं तर EVM मशीनच्या ज्यावेळी सुरुवात होईल त्यावेळी 20 एकूण टेबलवर हे EVM machine मतदारसंघनिहाय आणले जातील आणि एक एक मतदारसंघ साधारणतः संपवून प्रत्येक टप्प्याटप्प्यानं पुढं जाईल. म्हणजे कोण कुठल्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण पुढं आहे, कोण पाठी पाठी आहे हे नक्की करणार आहे. खरं तर ही लोकसभा सातारा लोकसभा मतदारसंघाची ही निवडणूक आहे ती खूप अटीतटीची होणार आहे, कारण आगामी आता विधानसभा आहेत, त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती आहे. या निवडणुकीच्या निकालावर पुढची सर्व गणित अवलंबून आहेत. यामुळं ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची आणि महत्त्वाचं म्हणजे अत्यंत तितकीच अटीतटीची होणार आहे, कारण सातारा जिल्ह्याला कलाटणी देणारी ही निवडणूक असणार आहे. आणि या दृष्टीनं 16 उमेदवारांचं भवितव्य म्हणजे कोण किती मतं घेते यावर सुद्धा अवलंबून आहे. उदयनराजे भोसले असतील, शशिकांत शिंदे असतील, यानंतर ह्या बाकीचे 16 उमेदवार आहेत, या 16 उमेदवारांना कुणाला किती मतदान मिळतं आहे याकडे आपण आता लक्ष देणार आहोत. मात्र आत्ताची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे आता काही क्षणामध्ये ह्या निवडणुकीच्या निकालाला सुरुवात होते. 8 वाजता, बरोबर 8 वाजता सुरुवात होते. पाहत रहा महाराष्ट्र Live.
या विशेष न्यूज बुलेटिनचे प्रायोजक आहेत Yashoda technical campus Satara, Hindustan hi tech nursery Pimpri, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा आणि यशवंत विद्यापीठाचे श्रीमती प्रेमलताई चव्हाण पॉलिटेक्निक कराड.